महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. 91.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव.
कोपरगाव शहरात थांबलेले घरफोडीचे सत्र पुन्हा सुरू झाले असून शहरात एकच दिवशी दोन ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत सोन्याचे दागिने, रोख रक्कम व दोन मोबाईल असा एकूण जवळपास 2.5 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्यानं शहरात एकच खळबळ उडाली आहे. वरील दोन्ही घरफोडी प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील साई सिटी परिसरातील साई गंगोत्री अपार्टमेंटमधील 43 वर्षीय रहिवासी आशिष श्रीराम पारडे यांच्या राहत्या घराचे 6 मार्च रोजी सकाळी 11 ते दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घरी कोणी नसल्याचा फायदा घेत घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश करत कपाटाची उचकापाचक करून जुन्या बाजारभावाप्रमाणे अंदाजे 2 लाख रुपये किमतीचे 7.5 तोळ्याचे विविध दागिन्यांचे दागिने चोरून नेलेले आहे. विविध सोन्याचे दागिने चोरून नेलेले आहेत. तसेच दुसरी घरफोडीची घटना 6 मार्च रोजी पहाटे 5:15 ते 6 वाजेच्या दरम्यान कोपरगाव शहरातील बैलबाजार रोड येथील कृषी मित्र मंडळ सहकारी गृहनिर्माण संस्था येथे घडली. येथील 83 वर्षीय रहिवासी रायभान तुकाराम भवर यांच्या घराची अज्ञात चोरट्यांनी कडी उघडून घरात प्रवेश करून घरातील कपाटाची उचकापाचक करत रोख रक्कम व दोन मोबाईल असा एकूण 59,000चा मुद्देमाल लंपास केला. वरील दोन्ही घरफोडीच्या प्रकरणी आशिष श्रीराम पारडे वय वरील दोन्ही घरफोडीच्या प्रकरणी आशिष श्रीराम पारडे व रायभान तुकाराम भवर यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात भादवी कलम 454, 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदर अज्ञात चोरांचा शोध शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय पवार व police head constable AM Darkunde हे घेत आहेत. निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.